36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे. शनिवार दिनांक 14 जून 2025 रोजी बेमुदत अन्नत्याग उपोषणाचा सातवा दिवस असून शेतकरी आणि दिव्यांग जनतेच्या सरकारवर जनाक्रोश सुरू आहे. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यामध्ये हा आक्रोश सुरू आहे आणि बच्चूभाऊ यांनी जनतेला आवाहन केलं आहे की आक्रमक आंदोलन करू नये. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार यांच्या कार्यक्रमामध्ये पुणे येथे गोंधळ घालण्यात आला आहे. पोलिसांनी पुणे येथील अनेक महिलांना पकडलंय. तसेच अमरावती जिल्ह्यामध्ये सुद्धा पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलाय. प्रहार जनशक्ती पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अनेक जिल्ह्यातील पक्ष संघटनेने बच्चूभाऊ कडू यांना पाठिंबा दिला आहे. गुरुकुंज मोझरी येथील बच्चूभाऊ कडू यांच्या बेमुदत अन्नत्याग उपोषणाला मोठ्या संख्येनं शेतकरी आणि अनेक पक्ष संघटनेचे कार्यकर्ते तसेच ग्रामपंचायत संघटनेच्या वतीनं पाठिंबा देण्यात आला आहे. भंडारा जिल्हा, परभणी, अकोला, नांदेड, वर्धा, अमरावती, यवतमाळ, जळगाव येथील अनेक महिला पुरुष कार्यकर्त्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी जमली आहे.
शासनाला आमची विनंती आहे की बच्चूभाऊची तब्येत अतिशय खालावलेली आहे. बच्चूभाऊ सगळ्या शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसहित आमच्या सगळ्या विषयास चर्चा करण्यासाठी वारंवार त्या दृष्टिकोनातून शासनाचे प्रतिनिधी माननीय जिल्हाधिकारी वर्धा अमरावती प्रयत्न करत आहेत. काल ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विषयावर ग्रामविकास मंत्र्यांसोबत चर्चा झाली, तो अजूनपर्यंत निर्णय झाला नाही. आत्ताच बच्चूभाऊंनी जाहीर केलं की आज निर्णयाची प्रत आली नाही तर बच्चूभाऊ माघार घेणार नाही आहेत. त्यामुळे राज्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यासहित महाराष्ट्राच्या सर्व शेतकऱ्यांना आमचं आव्हान आहे की राज्यातला ग्रामपंचायत कर्मचारी बच्चूभाऊच्या आंदोलनाला तन मन धन आणि उद्या चालून प्रहार संघटनेच्या आक्रमक आंदोलनात सहभागी होण्याची इच्छा भूमिका मांडत आहे. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने आज सायंकाळपर्यंत या प्रश्नाबद्दल बच्चूभाऊचं अन्नत्याग आंदोलन कशा पद्धतीने मागे होईल यासाठी माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रयत्न करावे ही आग्रहाची विनंती करतो आणि आवाहन करतो. आणि राज्यातल्या ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना या आंदोलनामध्ये उद्या पुन्हा चांगल्या जोमाने उडी घ्यावी अशा प्रकारचं आवाहन करतो.
G9 Maharashtra आपले स्वागत आहे. आज आपण गुरुकुंज मोझरी येथील बेमुदत अन्नत्याग आंदोलनामध्ये आले असून आज आपण दिगर गावान येथील नागरिकांची सविस्तर माहिती घेऊया.
मी छोटूभाऊ मुंदे, विदर्भ शेतकरी संघर्ष समिती अध्यक्ष. आज आम्ही गुरुकुंज मोझरी येथे प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू हे 8 तारखेपासून अन्नत्याग बेमुदत आंदोलनाला बसले आहे. कारण त्यांचे मागण्या आहे शेतकरी कर्जमुक्ती आणि सरसकट कर्जमुक्ती आणि कापसाला सोयाबीनला चांगले भाव, अपंगाला 6,000 रुपये महिना अशा बऱ्याच अटी त्यांच्या आहेत. आणि ह्या मागण्या जर पूर्ण झाल्या नाही तर हे आंदोलन अजून तीव्र होईल.
त्याच्यानंतर आम्ही या आंदोलनाला आम्ही जाहीर पाठिंबा दिला. पुऱ्या महाराष्ट्रातून या आंदोलनाला खूप चांगला प्रतिसाद आहे. जर समजून घ्या, उद्या 14 तारीख आहे, 14-15 तारखेपासून हे आंदोलन अजून तीव्र होणार आहे. पुरा महाराष्ट्र बंद राहणार आहे, कारण की आम्ही महासमृद्धी अडवणार आहे, रेल्वे अडवणार आहे, पुरा चक्काजाम होणार आहे जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर.
न्यूज G9 महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.